दादांच्या नावाचा जप केल्याशिवाय यांचा चरितार्थ चालत नाही, त्याच्यामुळे त्यांना दादा दादांचा जप करावा लागतोय. अगदी लहान बाळाला कडेवर घेऊन या सभेमध्ये बसणारी माझी एखादी माऊली तर 82 वर्षापर्यंतची वृद्ध महिला या ठिकाणी येते आणि तिला हा विश्वास वाटतो की माझ्या आयुष्याची सायंकाळ होत असताना जर मला काळजी घेणारं कोणी असेल तर माझे दादा आहेत. आणि म्हणून समाजातला प्रत्येक या ठिकाणी उपस्थित राहत असताना कष्टकरी असेल, कामगार असेल, या सगळ्यांना दादांप्रती आत्मीयता आहे, एक विश्वास आहे. दिलेला शब्द पाळणारा माणूस म्हणजे दादा. हा विश्वास खऱ्या अर्थानं सार्थक करत असताना आता तुमची आणि माझी जबाबदारी आहे. दादांना मिळणारा प्रचंड प्रतिसाद, मोठ्या प्रमाणात होणारे पक्षप्रवेश आणि यामुळे विरोधकांच्या पायाखालची सरकलेली जमीन, त्याच्यामुळे दादांवरती टीका करत असताना त्यांना इतकंच सांगायचंय, सकाळपासून रात्रीपर्यंत, मुंब्रापासून जामखेडपर्यंत काही जण दादांच्या नावाचा जप करत राहतात. पूर्वी दादांनी काही काम केले ते सांगायचे आणि मतं मिळवायचे, आता दादांवरती टीका करतात आणि मतं मिळवतात. याचाच अर्थ दादांच्या नावाचा जप केल्याशिवाय यांचा चरितार्थ चालत नाही, त्याच्यामुळे त्यांना दादा दादांचा जप करावा लागतोय. या निमित्तानं आवर्जून सांगू इच्छिते, अनेक जण सांगतात दादांनी जो विचार घेतला, जो निर्णय केला तो पुरोगामी महाराष्ट्राला सोडून हिंदुत्ववादीकडे जाणार आहे. त्यांना फक्त इतकंच सांगा, दादांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयामध्ये मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक महामंडळाचं भाग भांडवल 30 कोटीच्या ऐवजी 500 कोटी करण्याचा निर्णय जो दादांनी घेतला तो समाजाला न्यायकारक आहे. यामध्ये खऱ्या अर्थानं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचं पुण्यातलं भिडेवाड्यातलं पहिलं स्मारक होणार, ते राज्यालाच नाही तर देशाला दिशादर्शक असणार, यासाठी 100 कोटीचा निधी दिला. राजमाता जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थान असलेला सिंदखेड राजाच्या देखभालीसाठीचा निधी दिला. महाराणी सईबाई यांच्या स्मारकासाठी 29 कोटी रुपयाचा निधी दिला. शेतकऱ्यांच्या कांद्याची महाबँक असेल, दुधाला दिलेलं अनुदान असेल, या सगळ्यांबरोबर रमाई आवास योजनेतून 60 कोटीचा निधी वितरित करण्यात आला आहे. PM आवास योजनेअंतर्गत मागासवर्गीयांसाठी 3 वर्षामध्ये 10 लाख घरांची तरतूद करण्यात आलेली आहे. रमाई योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख घरे बांधली जाणार आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेत 50,000 घरांसाठी 600 कोटीची तरतूद या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात कामं जर कोणी केली असेल ती महायुती सरकारमध्ये केली गेलेली आहे, ती आदरणीय दादांच्या माध्यमातून केली गेलेली आहेत. आणि म्हणून सगळ्या घटकांना न्याय देणारी व्यक्ती जर कोण असेल तर ती आदरणीय दादा आहे. म्हणून आवर्जून सांगायचंय, यामध्ये विरोधकांना टीका करताना काही मिळत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात सभा होतात, 20-25 हजार लोक सभेला उपस्थित राहत असताना 3-4 तासानंतरचा शेवटच्या लोक निघून जाताना 25-30 रिकाम्या खुर्च्यांचा फोटो काढून विरोधक तो फोटो पोस्ट करतात.
बिचाऱ्यांना मला सांगायचंय, असं काही करू नका. तुम्ही जेवढ्या आमच्या रिकाम्या खुर्च्यांचे फोटो टाकतायत तेवढीच लोक तुमच्या बारामती लोकसभेच्या खासदारांच्या बैठकीला उपस्थित असतात. आणि दुर्दैवाने आपण आक्रोश मोर्चा काढला, शेतकऱ्यांसाठीच्या रॅली काढल्या, यामध्ये जनाधार कोणत्याही पद्धतीचा मिळाला नाही. दुर्दैवाने तुम्हाला असे काही वेडेचाळे करावे लागतात, पण समाजाला माहिती आहे दादांनी जो निर्णय घेतला तो जनतेच्या हिताचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे, आमच्या महिला भगिनींचा आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.